हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमचं Pushplila fashion world and रेसिपीमध्ये. तर बघा फ्रेंड्स, असे नारायणी ब्लाऊज घालण्याची सध्या खूप जास्त फॅशन आहे. त्यामुळे ही फॅशन कोणती आहे किंवा हे ब्लाऊज नेमकी कोणते आहेत तर ते ह्या व्हिडिओमध्ये आपण आज बघणार आहोत. आपण आपल्या साडीनुसार बघा फ्रेंड्स ब्लाऊज घालत असतो, बरोबर. आपण आपल्या साडीच्या आपल्या आवडीनुसार साडीवरील ब्लाऊज पण शिवून घेत असतो. म्हणजे स्टिचिंग करताना ब्लाऊज कसे शिवायचे हा सुद्धा आपल्यावरती असतं की आपण कुठला ब्लाऊज घालायचा आहे. पण सध्या तर रेडीमेड ब्लाऊजमध्ये सुद्धा बघा तुम्ही वेगवेगळे पॅटर्न आपल्याला दिसून येतात, खूप छान छान अशा व्हरायटीज आपल्याला दिसून येतात. तर बऱ्याच जणींना साडीवरील ब्लाऊज शिवून घ्यायला परवडत नाही असं पण आहे. बऱ्याच जणी म्हणत असतात की 2 ते 3 ब्लाऊज शिवले की आपल्याला बऱ्याचशा साड्यांवरती ते जातात. सो तसासुद्धा व्हिडिओ मी आता जस्ट 2 दिवसापूर्वी बनवलेला आहे, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देते की असे 3 जर ब्लाऊज तुम्ही शिवून घेतले तर ते कोणत्याही साडीवरती इझिली मॅच होतात. तर असं सुद्धा आपण करू शकतो. तर त्याचप्रमाणे हा जो ब्लाऊज मी आत्ता सांगणार आहे तुम्हाला नारायणी प्रकारचा, सो हा ब्लाऊजसुद्धा तुम्ही कुठल्याही साडीवरती मॅच करू शकतात आणि इझिली वेअर करू शकतात बघा. ठीक आहे, प्रकार मिळतील, पण त्यावरती जर मिरर वर्कचा ब्लाऊज असेल ना तर तो खूप खूप वेगळा दिसतो. आणि असे ब्लाऊज ना स्लीवलेसमध्ये सुद्धा असतात बघा. जर तुम्हाला स्लीवलेस आवडत असेल तर तुम्ही तसं घालू शकता. तशा प्रकारचे 2 किंवा 3 कलरचे ब्लाऊज जे नेहमी मॅच होतात असे कलर तुम्ही घेऊन ठेवू शकतात आणि ते सुद्धा तुम्ही वेअर करू शकतात. तर असे पफ असलेले स्लीवलेसचे ब्लाऊज सध्या तरी खूप खूप जास्त ट्रेंडमध्ये आहे. प्रिन्सेस कटमध्ये आपण जो ब्लाऊज शिवतो, आता आम्ही टेलर आहोत त्यामुळे हे असे ब्लाऊज आम्हाला खूप सारे शिवायला येतात. तर पफ असतो पुढे आणि प्रिन्सेस कट असतो आणि स्लीव्ज असा हा ब्लाऊजचा प्रकार शिवला जातो. सध्या खूप जास्त ट्रेंड चालू आहे बघा. तर हा ब्लाऊज जो आहे ना हा प्लेन साडीवरती सुद्धा खूप जास्त आकर्षक दिसतो आणि अशा साड्यांमध्ये सुद्धा हा ब्लाऊज पीसमध्ये तुम्ही ब्लाऊज घ्यायला गेलात, ब्लाऊज पीस जरी घ्यायला गेलात शिवण्यासाठी तरीसुद्धा तुम्हाला खूप सारे कलर्स मिळतील त्यामध्ये. त्यामुळे तुम्ही वेगवेगळे कलर घेऊन वेगवेगळ्या प्रकारामध्ये असे ब्लाऊजसुद्धा शिवून घेऊ शकतात. तर असा सेम ब्लाऊजसुद्धा तुम्ही कॉन्ट्रास्ट साड्यांवरती कॉन्ट्रास्ट करूनसुद्धा वापरू शकतात. म्हणजेच काय तर हे जे ब्लाऊज आहेत हे मल्टी कलरमध्ये सुद्धा अवेलेबल आहेत. सो असे मल्टी कलरमध्ये सुद्धा तुम्ही घेऊ शकतात आणि कुठल्याही साडीवरती इझिली मॅच करू शकतात. तर फ्रेंड्स, हा होता माझा आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि खूप सारा सबस्क्राईब करा. तर भेटूत आपण पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय.